निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या आश्वासनानंतर खासदार निलेश लंके यांचे चौथ्या दिवशी उपोषण सुटले. स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्ट कारभाराच्या चौकशी व्हावी यासाठी खासदार निलेश लंके यांनी केलेल्या मागण्यांवर राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली दिसून येते. लंके यांच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती नेमून पंधरा दिवसात अहवाल देण्याचं लेखी आश्वासन यावेळी देण्यात आलंय. यानंतर खासदार लंके यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरील बेमुदत उपोषण आज चौथ्या दिवशी काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थित लिंबू पाणी घेऊन आंदोलन थांबवत असून पोलीस महासंचालकाच्या आश्वासनांमुळे पाठपुरावा सुरूच राहील अशी माहिती यावेळी लंके यांनी दिली. लंके यांनी आंदोलनानंतर नगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सोबत लंके यांच्या शिष्टमंडळाने अनेकदा चर्चा केल्या, मात्र या सर्व चर्चा फोर फोल ठरल्या. आपल्या भूमिकेवर लंके ठाम राहिल्याने आंदोलनात तोडगा निघाला नव्हता. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याकडून देखील ठोस आश्वासन देण्यात येत नसल्याने तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच होतं. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी आज उपोषणस्थळी येत खासदार निलेश लंके यांच्याशी चर्चा केली. लंके यांच्याशी चर्चेनंतर थोरात यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याशी चर्चा केली. मात्र लंके आपल्या मागण्यांवर ठाम राहून त्यांना कालबद्ध आश्वासन हवे होते. त्यामुळे थोरात यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याशी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली. शुक्ला आणि थोरात यांच्यात सकारात्मक चर्चा होऊन आंदोलन सुटण्याचा मार्ग मोकळा झाला. खासदार निलेश लंके यांनी स्थानिक गुन्हे शाखेचा भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आणला आहे. काल त्यांनी माध्यमांसमोर अनेक खुलासे केलेत. यात त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा ही खंडणी गोळा करण्याची यंत्रणा असल्याचं दाखवून दिलं होतं. यात ते आपल्याकडे अनेक पुरावे असल्याचं देखील बोलत आहेत. या सर्व आरोपांवरून अहमदनगर शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. लंके यांनी यावेळी हप्तेखोर पोलिसांची यादी देखील जाहीर केली व कुणाकडून किती हप्ते गोळा करतात याचा देखील आकडा त्यांनी जाहीर केला. त्यामुळे या पोलीस दलातील वसुली कारभार आता समोर आलाय. आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी निलेश लंके यांची तब्येत ढासळली.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उपोषण स्थळाकडे घाईघाईने भेट देत वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून चर्चा घडवून आणली. यावेळी त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे अहमदनगर पोलीस दलाची मुजोरी कथन केली व पंधरा दिवसात चौकशी करून कार्यवाही करण्याचं आश्वासन यावेळी रश्मी शुक्ला यांनी बाळासाहेब थोरात यांना दिलं. त्यानंतर निलेश लंके यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar.
Nilesh Lanke यांनी पोलीस दलाच्या एल सी बी विभागाच्या बाबतीतले काही त्यांच्या तक्रारी होत्या आणि या तक्रारी दूर झाल्या पाहिजे यासाठी म्हणून उपोषण सुरू केलं होतं. भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी त्यांच्याकडे एकत्र आल्या होत्या आणि त्या दूर करण्याकरता म्हणून हे उपोषण सुरू करण्यात आलं आणि ते चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. त्या पद्धतीनं मी महासंचालक पोलीस दलाचे त्यांच्याशी चर्चा केली. आय जी जे आहेत नाशिक सर्कलचे त्यांच्याशी चर्चा करून ही चौकशी आता होणार आहे. नाशिकचेच एक अधिकारी, प्रमुख अधिकारी पोलीस दलाचे ते येणार आहेत आणि ते चौकशी करणार आहेत. पंधरा दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल हा शब्द आम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे निलेश लंके यांनी उपोषण सोडलेलं आहे.
चार दिवस झाले पोलीस दलातील अ, गुन्हे अन्वेषण शाखेतील काही कर्मचाऱ्यांच्या बाबत आणि त्या अधिकाऱ्याच्या बाबत जी आमची तक्रार होती, त्या तक्रारीच्या संदर्भात अ, आज अ, सकाळी अ, आमचे नेते आदरणीय अ, थोरात साहेब आय जे कराळे साहेबांशी बोलले आणि आम्हाला जे अपेक्षित होतं की त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी लागली पाहिजे आणि ती पण इन कॅमेरा चौकशी लागली पाहिजे आणि चौकशीत निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही जी आमची मागणी होती ती प्रामुख्याने त्यांनी मंजूर केली आणि त्यामुळे आज मी त्या ठिकाणी उपोषण संपवित आहे.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.